Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
अमृत महोत्सव में हर दिल है देर तिरंगा फहराएं।
डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान शहरातील नागरिकांनी आपल्या घरावर तिरंगा झेंडा फडकवावे. मुख्याधिकारी नगर परिषद मुदखेड. भारत देशाला स्वातंत्र्य प्राप्त होऊन पंच्याहत्तर वर्ष होत असताना यावर्षी स्वातंत्र्य अमृत महोत्सव साजरा केला जाणार असून शहरातील प्रत्येक नागरिकांनी आपापल्या घरावर तिरंगा झेंडा फडकवावे असे आवाहन आज स्थानिक मीडिया प्रतिनिधीशी बोलताना मुदखेड शहर नगर परिषदेचे नूतन मुख्याधिकारी सचिन गाडे यांनी सांगितले. आज नगर परिषदमध्ये माजी नगरसेवकाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये भारत देशाला स्वातंत्र्य प्राप्त होऊन पंच्याहत्तर वर्ष होत असताना यावर्षी स्वातंत्र्य अमृत महोत्सव साजरा केला जाणार असून शहरातील प्रत्येक नागरिकांनी आपापल्या घरावर तिरंगा झेंडा फडकवण्याबद्दल सर्व उपस्थित माजी लोकप्रतिनिधींना सूचना देण्यात आल्या आणि तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान तिरंगा झेंडा फडकविण्याबद्दल शहरातील नागरिकांना जनजागृती आणि सूचना देण्यात येणार असल्याचे यावेळी मुख्याधिकारी यांनी स्पष्ट केले. डेक्कन सवेरा प्रतिनिधी अब्दुल रजाक, मुदखेड.
भारताच्या अ, स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवी अ, वर्षानिमित्त शासनाने जे वेळोवेळी निर्देश दिलेले आहेत त्यानुसार आपल्या मुदखेड शहरामध्ये प्रत्येक घरोघरी तिरंगा अ, हा दिनांक तेरा ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान अ, अ, फडकविण्यासाठी आपण नगरपालिकेमार्फत एक विशेष मोहीम अ, तयार केलेली आहे. त्या अंतर्गत जवळपास अ, शहरातील तीन हजार आठशे घरांमध्ये तिरंगा फडकविण्यासाठी अ, आपण लोकप्रतिनिधींची आजच बैठक अ, बोलवली होती व त्यांना या मोहिमेबद्दल अ, सविस्तर माहिती दिलेली आहे. तसेच अ, महिला बचत गट, अ, व्यापारी प्रतिनिधी यांची देखील अ, बैठक बोलवून त्यांना देखील या मोहिमेत सहभागी अ, करण्यासाठी आवाहन केलेले आहे. अ, आपल्या शहरातील काही अ, प्रतिष्ठित नागरिक व व्यावसायिकांनी अ, नगरपालिकेला अ, एक अ, काही झेंड्यांची अ, उपलब्धता आणि अ, मदत देखील अ, आज केलेली आहे.
पूर्तता केली.
येत्या अकरा तारखेपर्यंत नगरपालिकेद्वारे आवाहन करण्यात येते की अ, जे काही अफोर्डेबल नागरिक आहेत त्यांनी नगरपालिकेमार्फत रजिस्ट्रेशन करून त्यांनी झेंडा अ, उपलब्ध करून घ्यावा व नंतर बारा तारखेनंतर नगरपालिकेमार्फत जे काही गरजू अ, किंवा जे काही अनअफोर्डेबल लोक आहेत त्यांच्यासाठी आम्ही घरोघरी हा अ, तिरंगा वितरित अ, करू.
सर, ज्याप्रमाणे आपणास आदेश किंवा सूचना आलेली आहेत, तर झेंडा नियम काय असा त्या ठिकाणी नमूद करण्यात आले की झेंडा रोवताना किंवा झेंडा आपला फ्लॅग करताना त्या ठिकाणी कोणत्याही समजा गैरसमजुतीचं काम झालं तर त्यावेळेस काय गुन्हा वगैरे काय त्या शिक्षेस होणार असं काय?
शासनाने अ, एक ध्वजसंहिता वि प्रस्थापित केलेली आहे. त्यानुसार सर्वांना विनंती आहे की त्या ध्वजसंहितेनुसारच राष्ट्रध्वजाचा उचित सन्मान होईल याबाबत दक्षता घ्यावी. आपण जो झेंडा फडकवत आहात तो हा झेंडा दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार बावीस ते दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस या कालावधीत फडकवायचा आहे व जो झेंडा घरगुती स्तरावर फडकविण्यात येणार आहे तो संध्याकाळी उतरवायची आवश्यकता नाही. तसेच जो झेंडा आपण फडकविणार आहोत तो झेंडा चुरगळलेला किंवा फाटलेला असू नये. तसेच त्याची जी रंगसंगती आहे ती त्याचप्रमाणे तो फडकविण्यात यावा.
दोन तीन दिवसापासून घनकचराचे ते टेंडर होतं ते संपत आहे. अजून मुदखेड शहरात घाणीचं साम्राज्य झालेलं आहे, त्याच्याबद्दल आपण काय करणार आहे?
घनकचरा हा मुदखेड शहरातील बाह्य यंत्रणेद्वारे या अगोदर त्याचं व्यवस्थापन करण्यात येत होतं. तथापि सद्यस्थितीत त्यांना वाढीव प्रशासकीय मान्यता न मिळाल्यामुळे बाह्य यंत्रणेद्वारे व्यवस्थापन करण्यात येणारं हे घनकचरा संकलन सद्यस्थितीत बंद झालेलं आहे. तरी नगरपालिकेचे जे काही सफाई कर्मचारी आहेत त्यामार्फतच हे घनकचऱ्याचं नियंत्रण किंवा व्यवस्थापन करण्याचा नगरपालिकेचा प्रयत्न सद्यस्थितीत सुरू आहे. ही वस्तुस्थिती आहे की या उपलब्ध म मनुष्यबळातून आपल्याला हे करणं शक्य नाही. येत्या काही दिवसात नगरपालिका निधीतून काही मनुष्यबळ उपलब्ध करून हा कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावण्याचा नगरपालिकेचा प्रयत्न राहील.
नाही, कचऱ्यासाठी काय गाईडलाईन्स देणार काय जनतेला?
सद्यस्थितीत आपले नगरपालिकेद्वारे जे कर्मचारी होते ते कमी झालेले आहेत. तरी नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी आपल्या स्तरावर कचऱ्याचा विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करावा. तो कचरा रस्त्यावर किंवा इतरत्र फेकू नये. ज्या नगरपालिकेच्या घंटागाड्या रोज फिरत होत्या त्या सद्यस्थितीत अल्टरनेट डे फिरत आहेत. तर या दृष्टिकोनातून नगरपालिकेत सद्यस्थितीत सहकार्य करावे. ही जी परिस्थिती आहे ती लवकरच सुधारण्याचा नगरपालिका प्रयत्न करेल.
धन्यवाद सर.
ठीक.